ही निवडणूक येणाऱ्या पिढ्यांचं भाग्य आणि भविष्य बदलणारी निवडणूक आहे. विकसित भारताच्या संकल्पपूर्तीसाठी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेजी यांना मतदानरूपी आशीर्वाद देण्याचं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सातारकरांना केलं. गेल्या 10 वर्षात माननीय मोदीजींनी देशाला आणि देशवासियांना सक्षम बनवण्यासाठी वेगवेगळ्या कल्याणकारी योजना सुरू केल्या. देशात 80 लाख बचत गटांची निर्मिती करून त्याकरता 8 लाख कोटींचा निधी दिला, अशी माहिती त्यांनी दिली. देशातील 10 कोटी महिलांना बचत गटाच्या माध्यमातून स्वबळावर उभं केलं. विशेष म्हणजे यातील 1 कोटी महिला लखपती दिदी बनल्या, तर येत्या काळात अजून 3 कोटी महिलांना लखपती दिदी बनवलं जाणार आहे. महिलांना सक्षम करण्याचं काम मोदी सरकार करत असल्याचं ते म्हणाले. सातारा लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेजी यांना सर्वाधिक मताधिक्य मिळेल. साताऱ्यात प्रतिनिधी नसताना देखील छत्रपती उदयनराजे भोसलेजी यांनी या ठिकाणी 10,000 कोटींची कामं आणली. त्यामुळे असा नेता साताऱ्याच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचं त्यांनी सांगितलं.